ॐ नमः शिवाय.
नमस्कार मंडळी, आज आपण आध्यात्मिकमध्ये अनेक गोष्टी पाहिल्या. मनुष्याचे नऊ अवतार आपण मागील भागामध्ये पाहिले. आज आपण मनाचं कार्य कसं चालतं याबद्दल आपण माहिती करून घेणार आहोत. मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे मनुष्याचे जे काही गुण आहेत या गुणालाच अनुसरून आपण मन कसे कार्य करते त्याबद्दलची माहिती आपण या अध्यात्म माझं या शत सदरातून पाहणार आहोत. अध्यात्म मुळात हे शरीरामधील शक्तिशास्त्र आहे. भगवंताने आपल्याला जे शिव आदिनाथ ज्या सृष्टीवरती त्यांचा पूर्ण संपूर्ण सत्ता त्यांची या सृष्टीवरती आहे आणि तेच या सृष्टीचे चालक असल्याकारणानं या मनुष्यदेहाला मनुष्याची संपूर्ण अस्तित्व या शिवावरच अवलंबून आहे. शिव अर्थात वायू, शिव अर्थात वायू. वायू हा संपूर्ण सृष्टीमध्ये भरून आहे. त्यालाच निळकंठसुद्धा म्हटलं जातं. संपूर्ण निळं अंबर आपल्या त्या अंबराच्या छत्रछायेखालीच आपण वास्तव्य करत आहोत. आपण मनाची एक सुंदर अशी रचना या निसर्गाने आपल्या देहामध्ये केलेली आहे. जसं बघा, मन कर्णाबरोबर गेलं, मन कर्णाबरोबर गेलं म्हणजे कानाबरोबर जर गेलं तर कानाने जे ऐकलेलं आहे त्यानुसार ते कार्य शरीरामध्ये करायला सुरुवात करते. मन जर डोळ्याबरोबर गेलं तर डोळ्याने जे काय काय गोष्टी पाहिलेल्या आहेत त्या गोष्टीला अनुसरून मन हे कार्य करायला सुरुवात करते. नाक, नाकाने श्वास घेतल्यानंतर जो काही सुगंध आपल्याला येतो, काही दुर्गंध आपल्याला येतो, त्या दुर्गंध दुर्गंधाला सुगंधाला अनुसरून मन कार्य करतं. तोंड म्हणजेच मुख, मुखाने जे काय बोल बोललेले आहे हे मन त्यानुसार वागायला सुरुवात करते. असा या मनाचा कारभार या शरीरामध्ये आहे. मन हे आत्म्याबरोबर अनंत काळापासून त्याच्या संगतीत राहिल्या कारणानं अनेक वस्तुतः त्याला संपूर्ण आत्म्याविषयी संपूर्ण ओळख त्याच्याकडं दडलेली आहे. परंतु आपण त्याच्या उपासनेमध्ये किंवा म्हणजे स्वतःच्याकडे आपण ज्या वेळेस पाहायला सुरुवात करतो, कारण याच्यातले एक अंग जे आहे ते अंग गुप्त असल्याकारणानं त्यालाच तिसरा डोळा असं म्हटलं जातं. या अंगाकडे म्हणजे या डोळ्याकडे आपण गुप्त असल्याकारणानं आपण त्याच्याकडे ध्यान दिलं जात नाही. यासाठी पूर्वजांनी आपल्या म्हणजे आपल्या आईवडिलांनी या देहावरती जे काही खूण अशी निर्धारित केलेली आहे की महिला त्या ठिकाणी कुंकू लावतात किंवा पुरुष ज्या ठिकाणी टिळा लावतो त्या ठिकाणी हा तिसरा डोळा आपला अस्तित्वात आहे. आणि हा डोळा अंतर मनाने म्हणजे अंतर्मन मन जे आहे त्या केंद्रावरती ध्यान साधनेनुसार ध्यान म्हणजे त्या ठिकाणी त्याचं जर लक ध्या लक्ष गेलं तरच तो मन त्या का डोळ्यानुसार त्या त्या मनानुसार तो कार्य करायला सुरुवात करतो. म्हणजे मन मनाला ओळखण्याकरिता हा आपल्याला तिसऱ्या डोळ्यामध्ये बघणं अत्यंत गरजेचं आहे. वास्तविक पाहता यासाठी अनेक संशोधन या आध्यात्मिकमध्ये करण्या अध्यात्ममध्ये अनेक साधू संतांनी आणि सद्गुरूंनी याच्यामध्ये सद्गुरूंची जोपर्यंत आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत नाही किंवा आपल्याला त्यांची ओळख होत नाही तोपर्यंत तिसऱ्या डोळ्यातील कार्य आपल्याला सहजासहजी कळू शकत नाही. कारण या पाचही इंद्रियांच्या जे कंट्रोल आहे हे सर्व मनच सांभाळत असते. मनाच्या या अतिशय सुंदर असं वर्णन अनेक ग्रंथामधून या मनाला अतिशय सुंदर पद्धतीने अनेक ग्रंथातून असे उदाहरणं दिलेले आहेत. महाराज म्हणजे सद्गुरू सांगतात की मन सर्व सिद्धीचे कारण आहे. मन कशाचं कारण आहे? तर सिद्धीचं कारण आहे. मनाशिवाय कोणत्याही गोष्टीला आपण सिद्ध करू शकत नाही. या निसर्गामध्ये त्याचं अस्तित्व फार मोठं आहे असं सद्गुरूंनी त्यांच्या अनुभवातून आपल्याला अनेक ग्रंथामधून सांगितलेलं आहे.
सद्गुरूंचा आशीर्वाद मुळात ज्ञानाची उपासना करण्याकरताच आहे आणि सद्गुरूंशिवाय कोणतीही उपासना सिद्ध होऊ शकत नाही. त्यामुळे त्या मार्गातील शरीराच्या शास्त्राचा अभ्यास, जर शास्त्राचा अभ्यास आपण जर करू लागलो तर आपल्याला मनाची भाषा, मनाला कंट्रोल करण्याकरता आपण सहज मनावरती कंट्रोल करू शकतो. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपण मनाने जर समजा एखादी गोष्ट करायची ठरवली तर मन काय करते, सर्व इंद्रियांना त्या ठिकाणी एकत्रित बोलवते आणि विचार करायला भाग पाडते. त्यानुसार बुद्धी आपल्या शरीरामध्ये निर्णय घेते आणि सर्व इंद्रियांना कामाला लावते. त्याचप्रमाणे मन हे अनेक सिद्धीचं मन मनाकडे सर्व सिद्ध्या उपलब्ध आहेत, परंतु त्या मनाला त्या सिद्धी सिद्धीचं मूळ कारणाकडे जोपर्यंत आपण आपले सर्व इंद्रिय त्याच्या शरणागती जात नाहीत तोपर्यंत कोणतेही कार्य सिद्धत्वाला जाऊ शकत नाही. याकरिता अध्यात्मामध्ये अनेक मंत्र उपासना सांगितलेल्या आहेत. मंत्राद्वारे किंवा ध्यान साधनेद्वारे मनाला एकचित्त करण्याचं सरळ आणि साधं सोपं असं साधन नामामध्ये दिलेलं आहे. नामाचे महत्त्व हे मनाला बांधून ठेवण्याकरता आहे. नामामध्ये मनुष्य गुंतल्यानंतर नामामध्येच गुंग होतो आणि त्या मनाला एकाच कार्यामध्ये सिद्ध करण्याकरिता आपली संपूर्ण शक्ती लावतो आणि शरीराची संपूर्ण ओळख करून घेण्याकरिता हे मन कार्य करायला सुरुवात करते. म्हणून नामाची महिमा अनेक संतांनी अनेक वेगवेगळ्या उपमामध्ये दिलेली आहे, परंतु विज्ञानामध्ये हीच गोष्ट वेगळ्या पद्धतीने वेगळ्या साक्षीभावानं या ठिकाणी प्रकट केलेलं आहे. विज्ञान मुळात हे मनाने मांडलेली एक भाषा आहे आणि ती भाषा मूळतः सिद्ध पुरुषाशिवाय ती सिद्ध होऊ शकत नाही. याचं मूळ जे काय आहे हे सद्गुरूंच्या चरणाजवळ आहे. सद्गुरूंचे चरण ज्याला कळले आणि चरणाची महिमा ज्या माणसाला समजली त्याच मनुष्याने या मनुष्य मनुष्यदेहाने या मनाची संपूर्ण सिद्धत्वाची जी जी शक्ती आहे ही मनाकडं आहे आणि मन जोपर्यंत आपण त्या सिद्धीकडे वळवू शकत नाही तोपर्यंत आपल्याला कोणतेही सिद्ध करता येत नाही. आपण पाहिले असतील अनेक सायंटिस्ट, अनेक वैज्ञानिक म्हणता येईल की एखाद्या जे काही आपल्या आजूबाजूला आपण पाहतो आहे, वाहनं पाहताय, टी व्ही पाहताय, कॅम्प्युटर पाहताय, यंत्रमानव पाहताय, जे सी बीसारखे प्रचंड शक्तिशाली असे जे क्षणार्धामध्ये होत्याचं नव्हतं करण्यामध्ये संपूर्ण शक्ती लावून त्याच्यामधलं म्हणजे डोंगरसुद्धा तोडू शकतात आणि क्षणार्धात एका बॉम्बमध्ये संपूर्ण सृष्टीचा विनाश करू शकतात. हे केवळ मनाच्या त्या सिद्धत्वामुळेच शक्य झालेले आहे. जितके जितके काही संशोधन झालेले आहेत हे सर्व जे काही सृष्टीमध्ये आज आपण पाहत आहे की अनेक प्रकारची फुलं, अनेक प्रकारची झाडं, अनेक प्रकारचे जे काय आजूबाजूला जे काय तुम्हाला दिसतं आहे ह्या संपूर्ण ह्याच्यावरती आपल्या मनाचंच राज्य आहे. मन ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये कार्य करतं त्या त्या पद्धतीने आपल्याला संपूर्ण सृष्टी ही आपल्याला अस्तित्वात दिसायला सुरुवात करते. मनाकडे अनेक निसर्गाने अनेक शोध लावून या मुळातच या धर्तीवरती तसेच्या तसे ठेवलेले आहेत, परंतु त्याचा अनुभव घेऊन त्याचे तत्त्व जसेच्या तसं मांडण्याकरताच जे काय निर्माण क मन करतं त्यालाच संशोधन असं म्हटलं जातं. संशोधनाची आणि वैज्ञानिक हे हे जवळचं नातं आहे, कारण वैज्ञानिक हा विज्ञानशास्त्रामधला संत पुरुष आहे, ज्या पुरुषाने संपूर्ण ब्रह्मांड निर्माण केलं. तसेच आध्यात्मिकमध्ये जे काय प्रगती उन्नती करतात त्यांना सद्गुरू म्हटलं जातं आणि सद्गुरू संपूर्ण सृष्टीचालक आहेत. तर संपूर्ण सृष्टीवरती त्यांचा ताबा चालतो. अशी जी शक्ती आहे ती फक्त सद्गुरूंकडेच आहे. आपण म्हणू की वैज्ञानिक सर्व गोष्टी करतो, परंतु वैज्ञानिक हा एक ठराविक वस्तूंवरती आपली संपूर्ण ध्यान लावल्या कारणानं ती वस्तू तो त्याच्या कल्पनेमध्ये ज्या मनाने कल्पना केलेली आहे त्याला अस्तित्वात उतरण्याकरता त्या तत्वाला तो शोधून काढण्यामध्ये व्यस्त असतो. त्याला अनेक वर्ष लागू शकतात, अनेक काळ त्याच्यामध्ये तो त्याच्यामध्ये अनेक काळपासून तो त्याच्यामध्ये मन, त्याचे चित्त, त्याचे सर्व त्याच्यामध्ये हरपून टाकतो आणि प नंतर जाऊन जे काय ते संशोधन करतो त्या संशोधनामधनंच एक यंत्राची निर्मिती होते. आज आपण मोबाईल पाहतो, मोबाईलामध्ये आपण अनंत अंतरापासूनसुद्धा आपल्या फोटो पाहू शकतो, आपले आवाज आपण पाठवू शकतो. सगळी यंत्रणा सहज सेकंदाच्या आतमध्ये आपण संपूर्ण जगावरती कुठेही या गोष्टी आपण सहज पा पाहू शकतो. ही मनुष्याची कल्पना आहे आणि या कल्पनेनुसारच या संशोधनामध्ये मनाने जे काही कार्य केलं हे शक्ती मनुष्याच्या शरीरामध्येच अस्तित्वात असल्याकारणानं निर्माण झाले. जे काही सृष्टीमध्ये आपण पाहत आहोत, जे काय ब्रह्मांडामध्ये जे काही आपण अनुभव घेत आहोत, हे संपूर्ण या सृष्टीवरती आधीपासूनच आहेत. सद्गुरू या ठिकाणी सांगतात, जे काही सृष्टीमध्ये आहे तेच तुमच्या देहामध्ये जसेच्या तसं आहे. त्यामुळे सद्गुरूंनी सांगितले, वृक्षवल्ली सखा सोहिरे, म्हणजे वृक्षवल्ली जे काय आहेत हे तुमचे सखा सोयरे आहेत आणि वृक्ष जे आहेत हे तुमच्याकरता तप करून अन्नाची निर्मिती करत आहेत. ह्या अन्नामधूनच तुमचे पालनपोषण होत आहे. त्यामुळे सृष्टीचे रक्षण करणं हे प्रत्येक मनुष्याचे कर्तव्य आहे, असे सद्गुरू या ठिकाणी सांगत आहेत. सद्गुरूंची महिमा ही मनाची थोरवी इतकी गृढ दृढ आहे की या संपूर्ण सृष्टीवरती त्यांच्या अस्तित्वाचं संपूर्ण या सृष्टीवरती त्यांचं कार्य चालत असतं. त्यांच्या विचारानं संपूर्ण सृष्टी घडत असते. एखादा एखादा मनुष्य जर अडचणीत पडलेला असेल आणि जर त्या सद्गुरूंची उप उपासना जर तो मनुष्य करत असेल तर केवळ आठवल्याने किंवा त्यांचे स्मरण केल्याने या क्षणार्धामध्ये मन त्यांच्या चरणी विलीन होतं आणि आपले जे काही प्रश्न असतात, आपले काही अडचण असते ती दूर होण्यास सहजरित्या मदत होत असते. तरी बंधूंनो, आज आपण ज्या मनावरती चर्चा करत आहोत ह्याचं अस्तित्व अत्यंत मोठं असल्याकारणानं आपण याच्यावरती जास्ती काळ बोलू शकणार नाही, कारण हा जो प्रवास आहे मनाचा हा शरीरामधील अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण संपूर्ण शरीर हे मनुष्याचे ह्या मनाच्या कल्पनावर आधारित आहे.
आपण मनाला जसं जसं प्रसन्न करण्याचा प्रयत्न करू तस तसं आपण त्या सिद्धीच्या अगदी जवळ जाऊ शकतो. सिद्धी अर्थात जे मनुष्य साधारण मनुष्य जे गोष्टी करत नाहीत, तर अशा ज्या मान मनुष्य सर्वसाधारण गोष्टी ज्या कधीही न पाहिलेल्या वस्तूची निर्मिती जो मनुष्य करतो तो सिद्धीला पावतो, म्हणजे त्याच्याकडे ती सिद्धी आहे. उदाहरणार्थ आपण पाहायला गेलं तर मोबाईल, कॅम्प्युटर, कूलर म्हणा, टी व्ही म्हणा, गाडी म्हणा, हा एक ब्रह्मांड आहे. या ब्रह्मांडाचं संपूर्ण जे काय अस्तित्व आहे त्या मनुष्याकडं आहे. असे अनेक ब्रह्मांड या सृष्टीमध्ये आहेत. अनेक विचारांची शृंखला या सृष्टीमध्ये आहे. आता आपण पाहू रेल्वे. रेल्वे निर्माण करण्यापासून त्याची जी साखळी आहे ही साखळी आपल्यामध्ये प्राण्यांमध्ये एक साम्यपणा आढळतो. असे अनेक उदाहरणं या सृष्टीमध्ये मनामुळं आपल्याला सिद्ध साध्य झालेलं आहे. आणि ही सिद्धी संपूर्ण जी मन एकाग्र केल्याने मनाला कल्पना, मनाने जी काही कल्पना केलेली आहे तेही सिद्ध पावण्याकरता त्या कल्पनेवरती आपण जर ध्यान लावले, आपले संपूर्ण जर ध्यान केंद्रित केले तर आपण त्या सिद्धीच्या अगदी जवळ जाऊ शकतो. कल्पना ही कल्पना ही मनानेच निर्माण केलेली असते आणि मन या कल्पनेमध्ये जिथनं जसजसं त्याच्यामध्ये वेढलं जातं तसतसं सृष्टीमध्ये बदल व्हायला सुरुवात होते. सृष्टी अर्थात तुमचे शरीर आहे आणि या शरीरामध्ये पूर्णपणे बदल घडायला सुरुवात होते. मनाने विचार केला की आपल्याला बलवान व्हायचे तर मनुष्य व्यायाम करायला सुरुवात करतो. अनेक प्रकारचे शरीराला पोषक अशी तत्वे शरीरामध्ये घ्यायला सुरुवात करतो. या आधुनिक काळामध्ये त्याला डाईट म्हटलं जातं. डाईट याचा अर्थ असा आहे की जो त्याच्यामध्ये सिद्ध झालेला प मनुष्य आहे, जो त्यामध्ये निपुण झालेला आहे, सद्गुरू झालेला आहे, असा मनुष्यच शरीराची सुदृढ होण्याचं डाईट देऊ शकतो. डाईट याचा अर्थ असा आहे की शरीराला पुष्ट बनवण्याकरता हनुमानाची गरज आहे, हनुमानाची उपासनाची गरज आहे, म्हणजेच वायूची उपासना करण्याची गरज आहे. आणि वायू शरीरामध्ये कशा पद्धतीने आपल्या शरीरामध्ये निवास करतो हे याच्यावरती अभ्यास करून आपण किती पदार्थ शरीराला खाण्याकरता द्यावेत आणि किती पदार्थ व विनाकारण तोंडाच्या तोंडाने ज्या गोष्टी खाल्ल्या तर मनाला ती आवडली आणि मन जे काय हट्ट करायला लागलं त्या हट्टापायी अगर जर आपण जास्ती सेवन करायला सुरुवात केली तर आपल्या शरीराला ते बाधक ठरू शकतो. म्हणून आज आपण पाहू शकता की अनेक माणसंही शुगरने त्रस्त आहेत, बी पीने त्रस्त आहेत, कॅन्सरने त्रस्त आहेत, पोटाच्या व्याधीने त्रस्त आहेत. अशा अनेक व्याधी ह्या मनाच्या हट्टापायी आपण जास्तीचे अन्न सेवन शरीरामध्ये करत असल्याकारणानं होतं. म्हणून या शरीराची संपूर्ण ओळख असणाऱ्या माणसाला माणसं म्हणजेच सद्गुरू, त्या सद्गुरूंच्या शरणात गेलात तर आपण शरीर आपले अत्यंत बलवान असे शरीर आपण निर्माण करू शकतो. तर मंडळींनो, आपण पुढील भागामध्ये याच्या पुढील भाग आपण रेकॉर्ड करणार आहोत. तर पुढील भागामध्ये इथून पुढच्या ज्या काही अनेक छोट्या गो सूक्ष्म अशा शक्तींचं जे काही सहवास आपल्या शरीरामध्ये आहे त्याच्याबद्दलही आपण जाणून घेणार आहोत. परंतु मन आवर्ती बोलणं हे अत्यंत कठीण असा हा प्रवास आहे मनाचा, कारण मन हच शरीराला चालवत असल्याकारणानं आणि मनच हे आत्म्याबरोबर राहत असल्याकारणानं मन जे काय अंतिम काळी विचार करते त्याच विचारामध्ये मनुष्य जन्म घेतो. हे सर्व मनुष्याने ध्यानात ठेवा, कारण मनाची जी कल्पना आहे त्या कल्पनाला कल्पनानुसारच मनुष्याला जन्म मिळतो असं सद्गुरूंनी स्पष्टपणे अनेक ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे. तर मंडळी, आपण या सत्यत्वाच्या गोष्टी ज्या आहेत मनुष्यानं अनुभवायला पाहिजे. अनुभवातून या सृष्टीमध्ये जे काही गोष्टी सद्गुरूंच्या आशीर्वादामुळे आपल्याला मिळत असतात तर ती इतरांनाही सांगावे आणि इतरांना त्याची माहिती द्यावी, कारण ज्ञान हे आपलं त्याच्यावरती कोणतीही सत्ता नाही आहे. बरेच मंडळी अनेक ज्या अध्यात्म ग्रुप निर्माण करतात त्या ग्रुपमधील मंडळी ॲडमिन जे असतात ती मंडळी त्या ग्रुपमध्ये काही अशा विषयाची जी काही अस्तित्व असतं किंवा इतर सद्गुरूंबद्दल जी काही माहिती असते ही मंडळी त्या ग्रुपवरती शेअर करत नाहीत.
येणार आहे, जिमला गेलाय ना. तुला पाहिजे का?
कारण खरं जाणण्याचं ज्ञानाचं जे काय अधिकार आहे तो भगवंताचा आहे आणि आपण भगवंताच्या अधिकाराला या ठिकाणी
नाही, म्हणजे न्यायला तू येणार आहे.
आपण भगवंतचं कोणतंही हे करू शकत नाही, कारण भगवंताच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करणारी ही मंडळी आहेत. कारण हा भगवंताच्या विचारानं जे काही गोष्टी घडत असतात त्या भगवंताच्या विचाराला जे कुलूप लावण्याचं जे कार्य केलं जातं, हे मंडळी या वि आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याकरिता असे करत असतात. तर मंडळींनो, सद्गुरूंच्या चरणाशी आपण जर गेलात तर भेदापासून मुक्त व्हाल आणि जोपर्यंत तुमच्या मनामध्ये भेद निर्माण राहील तोपर्यंत भगवंत तुम्हाला मिळणं काय, मिळणंच अशक्य आहे. कारण भगवंताला या गोष्टी मान्य नाही आहेत. भगवंताला साधं आणि सोप्या याच्यामध्ये भक्ती ही प्रिय आहे. कारण मनुष्याची जी खरी भक्ती जी आहे हे मनुष्याला मनुष्य म्हणून ओळखण्याची जी काय प्रथा आहे की माणुसकी जी काय म्हणतो आपण, ती माणुसकी जोपर्यंत आपल्यामध्ये अस्तित्वात उतरत नाही तोपर्यंत आपली कोणतीही प्रगती आपली होणं अशक्य आहे. तरी आपण जे काय विचार करता त्याच विचाराला अनुसरून सर्व गोष्टी घडत असतात. त्यामुळं चांगले विचार करा आणि चांगल्या सृष्टीची निर्मिती करा. या माध्यमातून मला हेच सांगणं आहे की आपल्या सृष्टीचा विनाश होण्याच्या मार्गावर असल्याकारणानं आपण हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत आहोत. कारण सृष्टीवरती आपण पाहू शकताय की अनेक पशुपक्ष्यांना अन्नाचा तुटवडा हा होत आहे. पाण्या वाचून पक्षी मरत आहेत, अन्न वा अन्न पाण्या वाचून पक्षी मरत आहेत. झाडे झुडपे ही अस्तित्वातनं नष्ट व्हायला सुरुवात आहे. अनेक प्रजाती या सृष्टीवरनं अस्तित्व त्यांचं नष्ट होऊ लागलेलं आहे. अनेक औषधी वनस्पती पाणी न मिळाल्या कारणानं या सृष्टीवरनं नष्ट होऊ लागलेले आहेत. मनुष्य वणवा पेटवतो, या वणव्यामध्ये अनेक जीव मारले जातात, अनेक वनस्पतीचे प्रजाती जळून खाक होऊन जातात. त्यामुळे त्यांची निर्मिती ही मनुष्याकडेच आहे. मनुष्याच्या विचाराने या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर मनुष्याने अविचारातून सृष्टीचा विनाश थांबवावा आणि सृष्टीची ही संपूर्ण जबाबदारी माणसाकडं असल्याकारणानं मनुष्यच हा या सृष्टीचा देवता असल्याकारणानं मनुष्यानेच जर पाऊल चांगल्या विचाराचं जर उचललं तर ह्या सृष्टीचा नंद नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही आणि कोणतंही पशुपक्षी या सृष्टीमध्ये अन्ना वाचून अन्न पाण्या वाचून मरणार नाही याची दक्षता राजाने घ्यावी. अशी जो राजा राज्य करतो त्या राजाची, राजा म्हणजेच पालक तत्व असतं आणि पालक तत्व विसरून ही मंडळी जे जे काही गोष्टी करत आहेत तर त्या गोष्टी त्यांनी करण्याचे टाळावे, कारण त्याचा जो भोग आहे अत्यंत वाईट आहे. तरी राजाने ही गोष्ट ध्यानात घ्यावी आणि आपले पालक पालकाचं तत्व जे आहे आपल्या ते राजाचं जे तत्व आहे तेच पालकाचं तत्व आहे. संपूर्ण आपल्या राज्याचं जे काही आपल्याबरोबर जबाबदारी आहे ती पालनपोषणाची जी जबाबदारी आहे ही राजाने एक पालत पालक म्हणून स्वीकार करावा त्याचा आणि त्या पद्धतीने त्याचे कार्य करावे. विनाकारण सृष्टीचा विनाश होण्यापासून वाचवावं आणि या संपूर्ण जगाला चांगला संदेश देऊन अशा मंडळींनी, अशा समाजसेवकांनी या सृष्टीमध्ये चांगले कार्य हाती घ्यावे, कारण मन हेच या सृष्टीमध्ये विनाशाचे कारण बनणार आहे. कारण मना मनाच्या ज्या अहंकाराच्या ज्या गोष्टी आज दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत याच्यामध्ये मनाचाच अत्यंत प्रभावी असा हा कली या कलियुगामध्ये जन्माला येऊ लागलेला आहे. कली म्हणजेच भ्रम, मनाचा भ्रम आहे. कली याचा अर्थ काय आहे तर मनाचा भ्रम आहे. मनाच्या भ्रमापासून जर मुक्त व्हायचे असेल तर ह्या कालाला आपण कालबाह्य करावं आणि सर्वांशी माणुसकीने वागून माणुसकी निर्माण करण्याचं कार्य या मनाला लावावं. विनाकारण भ्रमामध्ये राहून भेदाची भिंत उभी करून सृष्टीचा विनाश करू नये असं या सृष्टीचा संदेश समजून आपण कार्याला सुरुवात करा अशी मला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि माझे दोन जे काय बोल आहेत या ठिकाणी काय बोल आहेत ते संपवतो. आणि हा आपला वि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, कारण आपल्याच हातात आहे निसर्ग वाचवणं आणि मनुष्याचे हे कर्तव्य आपण पार पाडा, हीच सर्वांना विनंती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.